देगलूरच्या वतीने आज इथं पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेस उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं राष्ट्र काँ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने इथं मी स सर्वांचं स्वागत करतो. आणि विषय आहे केरूर तलाव सुशोभीकरण व देगलूर शहरातील पशुवैद्यकीय दवाखाना असेल, लेंडी धरणावरील पूल असेल, अशा काही विविध राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ज्या काही पाठपुरावा आम्ही पक्षाच्या वतीने पद्मनाभ सावकार आणि बाकी शिष्टमंडळांनी जी काही मंत्रालय स्तरावर मागण्या केलेल्या आहेत त्याबद्दल सविस्तर असं आपल्याला पत्रकार परिषदेत पद्मनाभ सावकार हे आपल्याला सविस्तर असं मार्गदर्शन करणार आहेत. मी सावकार यांना विनंती करतो की.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी सहर्ष स्वागत करतो. या पत्रकार परिषदेत उपस्थित पक्षाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट अंकुश देसाई, प्रदेश सदस्य अनिलभाऊ तोताडे, ओबीसी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष माधवराव फुलारी, पक्षाचे सचिव शैलेंद्र चव्हाण, व्यंकटराव कांबळे, युवकांचे अध्यक्ष शशांक पाटील, युवकांचे शश शहराध्यक्ष सुमित कांबळे आणि उपस्थित सर्व पक्षाचे पदाधिकारी. मित्रांनो, तेरा तीन दोन हजार बारा साली तत्कालीन नगराध्यक्षा सौभाग्यवती वंदनाताई कांबळे यांनी आर आर पाटील कैलासवासी हे उपमुख्यमंत्री असताना त्यांच्याकडे केरूर तलाव जो लघु तलाव आहे तो देगलूर नगरपालिका हस्तांतर करावा यासाठी पत्र दिलं होतं. त्या अनुषंगाने चार बारा दोन हजार तेरा साली गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाची बावन्नावी बैठक माननीय तत्कालीन त्या खात्याचे मंत्री सुनीलजी तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये ठराव क्रमांक बावन्न ऑब्लिक आठ अन्वये केरूर तलाव हा पाणी तिथं कमी असल्याकारणानं तो प पाणी पुरवठ्यासाठी न वापरता तो तलाव नगरपालिकेनं पर्यटन स्थळ म्हणून घोषित करून ते जे तलावाचं सुशोभीकरण करावं, तेथे बोटिंगवर जे काही करायचं आहे नगरपालिकेला ते करावं, त्यासाठी ना हरकत. तीन फेब्रुवारी दोन हजार तेवीसला केंद्र शासन पुरस्कृत अमृत दोन अभियानांतर्गत गठीत राज्यस्तरीय तांत्रिक समितीची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये ह्या कामाला मंजुरी मिळाली. आणि परवाच पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपल्याला ह्यामध्ये चौदा कोटी सत्तर लाख रुपयाची प्रशासकीय मान्यता प्राप्त झालेली आहे. तर हे श्री बालाजीराव खतगावकर माननीय मुख्यमंत्र्यांचे मुख खाजगी सचिव यांनी त्यासाठी आपलं सहकार्य केलं. तसेच Madhuji Girgaonkar O S D retire झालेले त्यांनी आपल्याला मदत केलं. मी आणि पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांनी हे प्रकल्प व्हावं आणि देगलूर शहराच्या विकासात भर पडावी. देगलूर शहराजवळ कोणत्याही असं पर्यटन स्थळ नाही, बोटिंग झाल्यानंतर लहान लेकराला फिरता येईल, तिकडं झाडे लावायचे आहेत, लाईटचं आहेत, बरेच त्या चौदा कोटी सत्तर लाखामध्ये बरेच वेगवेगळे काम आहेत. त्या अनुषंगानं हा प्रस्ताव शासनानं मंजूर केलेला आहे आणि प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. दररोज देगलूर शहरात लोक वाचतात, त्याच्या माध्यमातून आपले कामात लोकांपर्यंत पोहोचतात आणि सोशल मीडिया आजकाल फार प्रभावी झालेला आहे. तर सोशल मीडियाच्या सर्व भावना माझी विनंती आहे, त्यांनी आम्ही जे काही केलोत आणि जे केलं त्याचे पुरावे तेच बोलतो आणि बाकी कोणतंही काम केलं असं सांगत नाही. तरी आपल्याला जर काही प्रश्न विचारायचे असतील तर आपण विचार.
तर जुन्या बसस्थानकला निधी आणला होता, आपल्या काळातच आला होता, ते निधी मंजूर झाला होता आणि कोर्टाचा प्रवासासाठी
तर कोर्टाचं आमदार साबणे साहेबांचं काम आहे, ते मी त्याचा हस्तक्षेप करणार नाही.
जुन्या बसस्थानकचे.
पण जुन्या बसस्थानकासाठी आहे की नाही, जे निविदा होती ती निविदा खाजगी तत्वावर होती, बी ओ टीवर, पण नंतर त्याच सरकारनं ते रद्द केले.
असली शहद और गोंद नहीं मिल रहा? असली शहद ढूंढकर हो गए हैं परेशान? आपकी परेशानी और तलाश हुई अब ख़त्म। असली शहद और गोंद के लिए राब्ता कीजिए मतलूब गोंद वालों से. हमारी पहचान है असली गोंद और असली शहद. डायमंड डल्ली का गोंद और खालिस ढोंडे का गोल्डन डल्ली का गोंद. पंजेरी बनानी हो या ख़ास इस्तेमाल करना हो, लीजिए सिर्फ मतलूब गोंद वालों का गोंद और असली शहद. होलसेल एंड रिटेल दोनों तरह से हैं दस्तयाब. असली शहद और गोंद हासिल करने के लिए राब्ता कीजिए मतलूब गोंद वाले और निहाल गोंद वाले. हमारा पता मिल्लत नगर रोड, रहमत नगर, नांदेड़. अपने शहर से जुड़ी हर खबर जानने के लिए जुड़े रहें Meri Awaz News twenty four live के साथ और Meri Awaz News चौबीस को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें.